मुलांना चाळीस लाखात एमपीएससीची प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याच्या आमिषाचं फोन प्रकरण आता समोर आलंय. maharashtra लोकसेवा आयोगाच्या सर्व प्रश्नपत्रिका सुरक्षित असल्याचं राज्य लोकसेवा आयोगाच्या सचिव डॉक्टर सुवर्णा खरात यांनी आता सांगितलंय. अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन देखील त्यांनी केलंय. दोन फेब्रुवारीला गट ब पदासाठी होत असलेल्या परीक्षेची प्रश्नपत्रिका फुटल्याची माहिती समोर आलेली होती, तशा बातम्या पसरलेल्या होत्या. मात्र या प्रश्नपत्रिका सुरक्षित असल्याची माहिती आता राज्य लोकसेवा आयोगाच्या सचिव डॉक्टर सुवर्णा खरात यांनी दिली आहे. पुण्यात चाळीस पुण्यात मुलांना चाळीस लाखात प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याबाबत फोन आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर राज्य लोकसेवा आयोगाकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे.
दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला ही गट ब गट ब अराजपत्रित म्हणजे ज्यामध्ये पी एस आय पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर एस एल टॅक्स इन्स्पेक्टर आणि मंत्रालयीन सहाय्यक असिस्टंट सेक्शन ऑफिसर ही तीन महत्वाची परंतु नॉन गॅझेटेड पदं आहेत. आणि या राज्य राज्यामध्ये या परीक्षेसाठी आम्ही आठशे एकोणसत्तर केंद्रांवर सगळ्या सहा विभागांमध्ये ही परीक्षा घेणार आहोत. आणि या परीक्षेकरता जवळपास दोन लाख शहाऐंशी हजार इतके उमेदवार बसलेले आहेत. तर आमची सर्व व्यवस्था अतिशय चोख आहे. प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या देखील अतिशय सुरक्षित आहेत आणि असं कोणतंही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि कोणीही अशा अमिषाला, म्हणजे हे अमिष आहे थोडक्यात की तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या, आम्ही तुम्हाला देतो, आणि या पद्धतीचं अमिष उमेदवारांना दाख-, दिलं जात आहे. त्यांच्याकडून ओरिजिनल डॉक्युमेंट्सची मागणी केली जात आहे. कदाचित ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी दिले तर त्यामधूनही पुन्हा काहीतरी उमेदवारांना अडचणीत आणण्यासारखी परिस्थिती होऊ शकेल. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर यामध्ये आम्हाला सांगाय आयोगातर्फे मी सांगू इच्छिते की आमची जी व्यवस्था आहे ती अतिशय चोख आहे. असं कुठेही कोणतीही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही.